हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला आज बाजार भरलेला आहे, त्याचा गर्दी पण झालेली आहे. उद्या घटस्थापन आहे ना, त्याचा बाजार भरलेला आहे, सगळं आहे. माती पण विकायला आहे सगळं. आम्ही घेतलं सगळं म्हणजे, आणि चला म्हटलं करावा आता व्हिडिओ. पानं फुलं मस्तपैकी हे हे बघू शकता. वावरी नारळ, नारळ एक घ्यायचं. कितीला आहे नारळ? वीस रुपयाला. हे बघू शकता, असं ताट हे सगळं असं असणार, असं घेतात सगळं म्हणजे. आणि तिकडं माती, माती माती हे घर, हे आतमध्ये ठेवाय ताट, हे ते टाकतात ते चाललं. तिकडं पण आहे पान आहे, म्हणजे सगळं असं एकाच ठिकाणी मिळतं सगळं. आता उपवास पण आहे ना चालू, सगळे फळं पण भेटणार. असं असा भरलेला आहे मार्केट सगळं. हे बघा, माती पण विकायला एवढी मुलं. इथं रस भेटतोय मस्त पैकी. हा हा, हे बघू शकता माती पण सगळं भेटतं. इकडे फळे, इकडे फळे, इकडे माती, इथंच घेतले आम्ही सगळं. असा भरलेला आहे सगळा मार्केट. तरी आम्ही लवकर लवकर आले, अजून उजेड आहे का ते, ऊन आहे खूप, नंतर खूप गर्दी होणार आहे इथं. हे घट, हे घट आज अमावस्या पण आहे ना. घट हे ताट सगळं आहे. ते कोहळा बांधायला लागतो ना, बघू शकता. तिकडे पानं फुलं इथे तर किती आहे. मला तर संक्रांत असल्यासारखंच वाटायला लागलं. किती दिव्याचे प्रकार आहेत. काही काही एवढं पण दिवा लावतात नऊ दिवस, तेल बसेल एवढं, म्हणजे दिवा विझवायचाच नाही नऊ दिवस नवरात्री. हे तर हे पण कसं आहे,
नुसतं असं गोल साईज नाही काय?
हे हे घट
तेवढं नको, लहान मोठं पाहिजे, म्हणजे लहानच पाहिजे होतं असं ह्याच्यातलं.
एवढा पण
नुसतं गोल नाही आहे काय?
आणि हे दहा रुपयाला भेटते. सगळे धान्य याच्यामध्ये असतात.
आता आता नाही आहे काय? मोठी नको, तेवढंच पाहिजे होतं.
बघू शकताय.
पाणती कितीला? पानं ते दहा रुपयाला अकरा म्हणाले.
तीस रुपयाला आहे, तीस रुपयाला हे, चाळीस रुपयाला असं आहे पाणी. चला आता दमलो, मस्तपैकी रस पितो आता. असं भरले बघू शकताय मार्केट मस्त. चला अजून जाणार आहे पुढं.